कांदा उत्पादक शेतकरी संघटना आता आक्रमक झालेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी लासलगाव बाजार समितीतील कांदा लिलाव बंद पाडलेले आहेत आणि कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी जी कांद्यावरती जी 7 डिसेंबर रोजी निर्यात बंदी घातलेली आहे ती तात्काळ उठवावी आणि शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करावी. कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणावर घसरण झाल्यामुळे जी केंद्राच्या माध्यमातून 7 डिसेंबर रोजी निर्यात बंदी घालण्यात आलेली आहे ती तात्काळ उठवावी आणि कांद्याचे योग्य भाव मिळवून द्यावेत असे शेतकऱ्यांनी म्हटले आहे आणि त्यांच्याच माध्यमातून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
या ठिकाणी शेतकऱ्यांनी जो कांदा विक्रीला आणलेला आहे तर यापूर्वी कांद्याला
जवळपास 4000 रुपयांचा भाव मिळत होता. आता केंद्र शासनाने निर्यात बंदी घातल्यामुळे कांद्याच्या शेतकऱ्यांना 1000 रुपयावरती तो कांदा विकावा लागत आहे.
असल्याने आक्रमक झालेली आहे. या ठिकाणी घोषणाबाजी केली जात आहे आणि कांद्याची निर्यात बंदी उठवण्याची मागणी
यासाठीची त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आवाजामध्ये आणि त्यांचे काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
केली जात आहे. आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. मला हे सांगा, या ठिकाणी तुम्ही जोरदार घोषणाबाजी करताय, कांदा निर्यात बंदी उठण्याची मागणी केली जाते, आज रोजी मिळणाऱ्या बाजारभावातून तुम्हाला परवडतंय का?
कुठल्याही प्रकारे आता जो कांद्याला दर मिळतो आम्हा शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण आमच्या कांद्याचा उत्पादन खर्च 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटल असताना आम्हाला प्रत्यक्षात कांदा लिलावातून 1800-700 रुपये हा दर मिळतोय. हा दर आम्हाला कुठेही मान्य नाही. केंद्र सरकारने 7 डिसेंबरला केलेली निर्दयी जी निर्यात बंदी आहे ती तत्काळ मागे घ्यावी, ही मागणी आज आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून करत आहोत.
एकंदरीत पाहता कांद्याची निर्यात बंदी जी आहे तर ती उठवली पाहिजे आणि या दरम्यानमध्ये जे काही नुकसान झालेली आहे तर ती 2000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे द्यावी अशी मागणी जी आहे तर ही या संघटनेकडून केली जात आहे.
राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून जी कांद्यावरती निर्यात बंदी घातलेली आहे ती तात्काळ उठवली जाईल का, किंवा या शेतकऱ्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भावामध्ये कांदा विकण्याचा जो काही त्यांचा प्रश्न आहे त्यांचा मार्ग लागेल का, आणि यावरती राज्य सरकार व केंद्र सरकार या शेतकऱ्यांच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाव दिले का किंवा या न्याय मिळवून देईल. मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.